नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, हे आहे माझे वडील. वडिलांना paralysis चा झटका गेलेला आहे, त्यामुळे आहे ना त्यांना दररोज डॉक्टरांनी सकाळी आणि संध्याकाळी मालिश करायला लावलेली आहे आणि व्यायाम करायला लावलेला आहे. तर हे बघा, मी त्यांचे मालिश करून आणि व्यायाम करून घेणार आहे. ते व्यायाम करून म्हणजे करायला आहे ना जास्त घाबरत आहे, पण मग त्यांची समजूत घालून त्यांना आहे ना अशी मालिश करून आणि व्यायाम करावा लागतो. तर बघा तुम्ही व्हिडिओ पुढं.
पहिला आंघोळ करून घे बाबा.
मालिश केल्यावर हात पाय.
मग दादा झोपेल.
सरळ बसा.
हं. हं.
ते आगलं इथं.
बरं काय
वर हात. वर हात करा ना.
आता हात दुखतो.
बंदच केले पाच वेळेस केलं.
आता काय दुखतो.
बंद
हा
अजून करा ना. हात हा दुखतो ना, हा कस काय?
दुखतो. हो
तेल लाव, तेल
हो दुखतो.
तेल लाव, तेल
थंडी. काय काय
करा बरं. हात वर करा, दोन्ही करा तुमच्या हात तुम्हाला हा करा. एवढंच होतं हात असं सरळ नाही होत.
नाही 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 वाटत. नाही नको.
झालं का? हं?
काय करायचं?
आता मोकळा झाला का?
हा नाही, रविवार आहे म्हणून दिसत का बरं?
बसत आहे का काय करा? हं?
माझ्या आज चालू की.
सरळ बसा ना, असं सरळ.
तसं दिलंय.
बाबा आमचं कसं काय बारा बरं मग नाही बाय, त्याला वाटतं का एक दोन तीन चार सात बारा.
झालं का?
हा, मला थोडी वाटलं होतं ते सरांना वाटलं होतं, कारण की सरांनी मी पाहिलंच नव्हतं.
पाय मोकळे झाले का?
काय बाबा.
मग बरोबर येतं आठ पर्यंत आलं बारा बाबा. नाही रे आता.
म्हटलं इथं एक, दोन, तीन,
मी घेतलेली होता तोंडी अर्धी तोंडी अर्धी तोंडी झालं होतं हातात.
तीन,
हा हा या साबण सारखं
इथं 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 इथं.
चालू येते काय स्वतः?
तुम्हाला कसं काय
पाहू पाहू
हा,
तुम तुमचं दाखवता
पाहू चालू.
आम्हाला येईल कसं
येडून येडून गोधडीपर्यंत चालता येते काय पाहू?
दाखवता नाही खरं ते
हा,
हो
तोंडीचे म्हणजे आमचे असं ते मराठीचे
थोडस कालच्या सारखं कर.
उचल.
डबल मराठीचे डबल
काल नाही तुम्हाला चालता यायला लागलं होतं का?
हा उचल.
हा ना.
उभं राहा.
त्याला पडलं मला काय झालं हातात हातात झाला.
किती
मी आहे.
तू काय ये सोडून
हा, चला इकडे. मी तर चला सांगा तेव्हा हे काय चालता येत,
काय जात मग मला मग हा
चालता यायला लागलं तुम्हाला कालच्या दिवशी. हा, हे काय हा, उचलता यायला लागले पाय तुम्हाला.
हा
हा, हे काय उचलता यायला लागलं.
काय त्या हाताने मग हाताने
चालशाल तुम्ही? मी धरेल तुम्हाला, चला.
सोडून दे.
नाही सोडणार, चला.
कस काय सोडती?
ये ये बाबा. अरे बाबा, चालता यायला लागला आता.
पुढे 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 दाखव.
ये बाबा, चालता येणार आहे बाबा.
अं, खरं.
ये बाबा, चालता येऊ राहिला.
थोडं थोडं एवढं.
हम्म. उचला.
उचला बाबाचं. येतं लवकर. बाबाचं तो पाय दसऱ्याचा पाहत असणार का? तो वाघ.
बस खाली.
असं चालत चालत.
मग असं दररोज चाललं थोडं थोडं तर चालता येणार नाही मग. आता काय थोडस पाय उचला लागला ना.
काय काय.